नमस्कार, G S I T solution मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की महाराष्ट्रातील ज्या खाड्या आहेत त्या खाड्यांबाबतची सविस्तर माहिती आणि महाराष्ट्रात एकूण किती खाड्या आहेत, कोणत्या नदीवर कोणत्या जिल्ह्यामध्ये त्या खाड्या आहेत याबाबतची सविस्तर जी माहिती आहे ती सविस्तर माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ज्या शासकीय सर्व परीक्षा येत असतात त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त अशी ही माहिती आहे आणि तुम्हाला एकाच या व्हिडिओमध्ये सर्व खाड्यांबाबतची माहिती मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ विदाउट स्किप करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ही माहिती ॲक्युरेट मिळून जाईल आणि खाड्यांबाबत कसाही प्रश्न विचारला तरी तुम्हाला ॲक्युरेट त्याचं उत्तर देता येईल आणि तुमचे दोन ते तीन मार्क शंभर टक्के इथं फिक्स होतील. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर येऊन जातील. चला तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या या लेक्चरला. तर पहा, पहिल्यांदा आपण पाहूया की खाडी म्हणजे काय असतं, खाडी कशाला म्हणायचं हे तुमच्या लक्षात आलं तर महाराष्ट्रातील सर्व खाड्या ज्या आहेत त्या सर्व खाड्या तुमच्या पुढच्या एक मिनिटामध्ये लगेच लक्षात राहणार आहेत. बघा की तुम्हाला मी एक डायग्राम दिलेले आहे, खाडीचं हे एक चित्र आहे, याच्यामध्ये आपण पाहूया की खाडी कशाला म्हणायचं. बघा, ही जी नदी आहे, नदी जेथे समुद्राला जाऊन मिळते तेथील पाण्याच्या साठ्याला खाडी असं म्हटलं जातं. बघा, इथं व्याख्या काय केलेली आहे की नदी जेथे समुद्राला जाऊन मिळते तेथील पाण्याच्या साठ्याला खाडी असे म्हणतात. बघा, ही जी समजा नदी आहे, ही नदी येऊन कुठं इथं मिळालेली आहे, कुठं मिळालेली आहे तर हा जो समुद्र आहे हा काय आहे, समुद्र आहे. तर या समुद्राला काय झालेले आहे, नदी इथं येऊन मिळालेली आहे. आणि हा जो काय इथला भाग आहे या भागाला काय म्हटलं जातं, खाडी असं म्हटलं जातं. आलं का लक्षात? ज्या वेळेला समुद्राला भरती येत असते त्यावेळेला बरचसं पाणी काय होत असतं, रिटर्न या जो प्रवाह आहे या प्रवाहामध्ये येत असतं, त्याला काय म्हटलं जातं, खाडी असं म्हटलं जातं. आता पुढे बघूया अजून काय म्हटलेलं आहे. कधी कधी किनाऱ्याचा सकल भूभाग खचून किंवा समुद्राच्या पाण्याची पातळी वाढल्याने सुद्धा समुद्री खाडी तयार होते. आता हा जो समुद्र आहे या समुद्रातील पाण्याची पातळी वाढली, समजा भरती आली असेल, भरतीमुळे असेल किंवा अन्य काही कारणानंतर समुद्राची पाण्याची पातळी वाढते, त्यावेळेला हे पाणी काय होत असतं, इतर भागाकडे, हा जो भूभाग आहे या भूभागाकडे खेचलं जातं किंवा पाण्याची पातळी वाढून तो भाग काय केला जातो, खचला जातो. हा भूभाग खचत असतो त्यावेळेला इथं जे काय पोकळी तयार होते, ही जी पोकळी तयार होते या पोकळीला काय म्हटलं जातं, खाडी असं म्हटलं जातं. आलं का लक्षात? दुसरी याची कन्सेप्ट, कशाला खाडी म्हटलं जातं? जर समजा ही जी खाडी आहे या खाडीचा आतील भाग बराच मोठा असेल, हा जो भाग बराच मोठा आहे या भागाला काय म्हटलं जातं, आखात देखील म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? आखात. आलं का लक्षात? इथं मी लिहितो काय म्हटलं जातं, आखात. हा जो मोठा भाग आहे त्याला काय म्हटलं जातं, आखात म्हटलं जातं. इथं बघा म्हटलेलं आहे की हा जो मोठा भाग आहे त्याला आखात म्हटलं जातं आणि हा जो छोटा भाग आहे त्याला काय म्हटलं जातं, खाडी असं म्हटलं जातं. आता ह्या खाडीमधील जे पाणी असतं ते पाणी कसं असतं, खारट आणि गोड असतं. आलं का लक्षात? ह्या खाडीमधील जे पाणी असतं ते खारट आणि गोड अशा दोन्हीही प्रकारचं हे पाणी असतं. आता पुढे पाहूया काय आहे. बंगालचा उपसागर हा देखील एक आखातच प्रकार आहे. बंगालचा जो उपसागर आहे तो कशाचा प्रकार आहे, आखाताचाच प्रकार आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम समुद्र किनाऱ्याला अनेक खाड्या आहेत, तेथील बहुतेक बंदरे खाडीच्या आश्रयाने बनलेली आहेत. आलं का लक्षात? महाराष्ट्राचा जो पश्चिम भाग आहे त्या पश्चिम भागाचा जो समुद्र किनारा आहे त्या समुद्र किनाऱ्यावरती अनेक प्रकारच्या खाड्या आहेत आणि तेथील बरेच जे बंदर आहेत हे बंदर हे खाडीच्या आश्रयाने वसलेले आहेत, म्हणजे ह्या खाडीमुळे तिथे ते बंदर तयार झालेले आहेत. समजलं का खाडी म्हणजे काय? लक्षात राहील का परफेक्ट तुमच्या, विसरणार नाही आता तुमचं खाडी म्हणजे काय ते. तर आता आपल्याला पुढच्या एकाच मिनिटामध्ये पाहायचं आहे की महाराष्ट्रात किती प्रकारच्या खाड्या आहेत, त्या खाडीचे नाव कोणत्या नदीवरती आहे आणि त्याचा जिल्हा कोणता आहे. दातीवार खाडी तानसा व वैनगंगा नदीवरती आहे आणि जिल्हा आहे पालघर. त्याच्यानंतर वसईची खाडी आहे, उल्हास नदीवरती आहे, जिल्हा आहे पालघर. खाडीचे नाव आहे ठाणे, नदी आहे उल्हास आणि जिल्हा ठाणे. मनोरी खाडी दहिसर नदीवरती आहे, मुंबई उपनगर. मालाडची खाडी आहे, ही कोणत्याही नदीवरती नाही, मुंबई उपनगरामध्ये आहे. माहीमची खाडी माहीम नदीवरती आहे, मुंबई उपनगर किंवा मुंबई शहर म्हटलं जातं. पनवेलची खाडी आहे, ही सुद्धा कोणत्याही नदीवरती नाही, रायगड जिल्ह्यामध्ये आहे. धर्मतर खाडी पाताळगंगा नदीवरती आहे, रायगड जिल्हा आहे. राजपुरी खाडी नदी कोणतीही नाही, रायगड जिल्ह्यावरती आहे ती. बानकोटचा खाडी आहे, सावित्री नदीवरती आहे, रायगड जिल्हा, रत्नागिरी. केळशीची खाडी भारजा नदीवरती आहे, रत्नागिरी जिल्हा आहे तिचा. दाभोळची खाडी वशिष्ठी नदीवरती आहे, रत्नागिरी जिल्हा. जयगडची खाडी शास्त्री नदीवरती आहे, रत्नागिरी जिल्हा. त्याच्यानंतर बाटे खाडी काजळी नदीवरती आहे, रत्नागिरी जिल्हा. पूर्णगड खाडी मुचकुंदी नदीवरती आहे, रत्नागिरी जिल्हा. जैतापूरची खाडी काजवी नदीवरती आहे, रत्नागिरी जिल्हा. विजयदुर्ग खाडी शुक्र नदीवरती आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा. देवगडची खाडी देवगडच्या नदीवरती आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. आचरा खाडी आचरा नदीवरती आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. आणि कालावली खाडी गड नदीवरती आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. कर्ली खाडी कर्ली नदीवरती आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. मित्रांनो, ही जे काही चार्ट दिलेला आहे या चार्टचा तुम्ही जर स्क्रीनशॉट करून ठेवला आणि हा चार्ट पाठ केला किंवा लक्षामध्ये ठेवला तर नक्कीच तुमचे पाच मार्क इथं फिक्स असणार आहेत. कोणतीही तुम्ही शासकीय परीक्षा देत असाल किंवा M P S C U P S C करत असाल त्याच्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील खाड्यांबाबत प्रश्न विचारल्यास तुमचे जे पाच मार्क आहेत ते पाच मार्क फिक्स झाले म्हणून समजा. आणि अतिशय सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला इथं खाड्यांबद्दलची माहिती जी आहे ती माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. भेटूया अशाच नवीन माहिती बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.